तुका नंतर काम थोड्या वेळाने. ये.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा mudras ujwal vlog या यूट्यूब चॅनलवरती तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, कोकणात पावसाला जोरदार सुरुवात झालेली आहे. तर आणि पावसात कोकणात कोकणात पावसाला जोरदार सुरुवात झाली की शेतीच्या कामांना जोर येतो. तर कोकणात तर शेतीच्या कामांना जोर आला आहे. तर आम्ही चाललो आहे शेतामध्ये पेरणी करायला भाताची. जोत आला आहे. तर बघूया कसा व्हिडिओ होतो आपला शेवटपर्यंत. तर भरपूर दिवसांनी व्हिडिओ येतो आपल्या चॅनलवरती. जरा गडबडीत होतो, या हा महिना खूप गडबडीत गेला. तर आजपासून व्हिडिओला आपला चालू करूया. दररोज आता व्हिडिओ येत राहतील यूट्यूबवरती. तर बघूया आता कशाप्रकारे कोकणात पेरणी केली जाते. तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की आवडेल. आपला इथूनच व्हिडिओला सुरुवात करूया. आता मी याच्यात असे चाललो आहे शेतामध्ये बियाणे बियाणं घेऊन, हे बघा. तर बघूया व्हिडिओ शेवटपर्यंत कसा होतो. चला, जोत पण आला आहे ते बघा तिकडे. चला तर मग डायरेक्ट डायरेक्ट शेतामध्ये भेटूया डायरेक्ट जाऊन. मी तर शेतात आलो आहे आता. मी नांगरायचं काम पण मी याच्या सुरुवात झालं आहे झाले आहे. आता एक वारा टाकून झाला आहे. तर एक अर् एक तास अर्धा एक तास लागेल आता ही मळी नांगरायला. आणखीन एक मळी आहे तरव्याची, ती पण अर्धा एक तास म्हणजे पाच साडेपाच वाजतील आपल्याला इथे. तर मित्रांनो, आता पाऊस पण गेला आहे, जरा मळं पण उघडले जरा. सकाळी भरपूर पाऊस होता. सकाळी पेरायचं ठरलेलं भात पेरायला, पण पाऊस असल्यामुळे रद्द केलं. दुपारनंतर दोन अडीच तीन वाजले आता. आता म्हणून बोलवलं त्याला, भात पेरून घेतो. बघूया पुढे व्हिडिओ कसा होतोय आपला. बघत राहा शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओ नक्की आवडेल.
ये. ये. होड. ये. ये. उडा. उडा. बाहेर ये. मराठी ये. मराठी ये.
ते मोठे मोठे आहेत ना, त्याच्यावरती मारायचं. ते मातीचे पुरं.
ये. ये.
उदय काकाच्या साईडला आले की साईडला व्हायचं.
हा. मराठी ये. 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 अरे ये. ये आधी. याला फोटो काढू नको.
क्या तू
होय, म्हणून त्यांना काय कळत नाही रे.
पहिलं पहिलं काय केलं?
ते शिकलं ये, त्यांना ही बी वळवता काय कळत नाही. ये, पुढे.
कधी कधी आणलं कधी?
अं, मार्च महिन्या, फेब्रुवारी फेब्रुवारी
हा, बैल आले की बाजूला व्हायचा.
जेवतो बिल्डिंग त्याच्यावर. हा तो ह्याकडे एक लाख तीस हजाराला जाणार. ये.
काढलं का?
आता जाते घरी. थोडा सगळं.
मग मी तिथे जाऊ, तिथे मी जाऊ तिथे.
हा जा जा, इथलं झालं ना, चल.
मग झालं. मग तुझी हवाला फोडा तो फुटन हवाला
कुठला वाला बघितलं केवढी ताकद आहे मम्माला.
हवाला पण फोड हवाला हवाला हवाला.
कसं काढ काहीतरी बोल.
आ मला फोडणार असतो.
आता बघ, आता बघ, कसं बघ.
आता उद्या
ते इथे इथे या आता इथे.
ए, चल.
ह्याच्यात जोत नाही येणार आहे.
यो, बारा, ई, ई, ई.
पुढे ये अजून.
पण इथे आहेत ना फोडायचे.
कोणाला काहीतरी ना आपला वाटतं चुकत होता बियार नसला
पुढे ये.
प्रियांशी पुढे
बियार नाही. इकडे, इकडे, या. हा. ए.
पुढे येऊ.
हा हा, त्या मधल्या ह्याच्यात आता नाही येणार ते.
हल. जातोय. अरे बॉम्बाईला तरी जातोय. हे. बर. यो बारा, ई, ई.
नेटवर्क आहे का?
इकडे, चल.
आईच्या फोन मध्ये आहे.
अरे.
नाही बहिणीला
बियार आहे, हे बघ.
उदय काकांच्याकडे उभी राहा.
तिकडनं वळी नको. त्यांचे खामोळ म्हणा काय पाण्यात नव्हती पण काय माझ्या पहिला नाही नाही गणेश की
मग
पाण्यावर म्हणा काय म्हणा ते का कधी नाही केलं, पण मला माझ्या मारला होता.
तो बैल माहिती आहे मारणारा, तो सुटला होता तेव्हा तिनेच पकडला होता.
जाऊन द्या, फिरून द्या बा. हाय हा. मग ते जाऊन होय होय काय जाणार होय होय, माका मारला.
आम्ही होतो तेव्हा.
हा याचा ओढ, याचा ओढ. चल चल ओढ.
अरे झालं.
ये ये या चल ये या लवकर लवकर.
हे बघा मित्रांनो, दाताची तयारी चालू आहे. आपल्याला हे नांगरून झाला झालं आहे, त्याच्यावरती आपण भात पेरू झाल्यानंतर आपण ह्याला याच्यावरती फिरवायचं आहे.
जायत ना आतमध्ये.
म्हणजे आपण जेव्हा भात पेरतो ते वरती राहतं भात. हा दाता आहे, दातावरती मारल्यावरती पूर्ण माती
इकडचे एक गेलो आता, एक गेलो आता, गेला
हा
पूर्ण मिक्स होऊन भात खाली जातं, त्यामुळे फिरवलं जातं वरती.
तो जाऊ का? गेलो गेलो,
त्याची तयारी चालू आहे आता. हे बघा कशा प्रकारे कोकणामध्ये दाता असतो, याला दाता म्हणतात.
ठोकून जाईल तो. जाय जाय, गेलो बाबा. इथं जातो बस, हे तोडून टाकायचं आता.
हम्म एवढी गेली तर भरपूर झाली.
हां, भरपूर झाला एवढा.
हा
ते गेचकू ठेवत्या.
लगेच कुठं या
हम्म, खालचा ठेवता, अजून मोठा लागत.
काठी.
शेवट ते चालू आहे आता. त्याच्यानंतर भात पेरण्यास सुरुवात करणार. वरची एक मळी अर्धी आहे, ती नांगरून झाल्यानंतर आपण भात पेरण्यास सुरुवात करणार आहोत. ढिकळं फोडतात आता. हे पारंपरिक पद्धतीने शेती पहिले लोक अशी, आता सर्वांना ट्रॅक्टर आल्या. ही शेती जास्त कोण करताना मिळत नाही, बघता बघायला मिळत नाही. बैल जोताने शेती करायला सर्वांचे ट्रॅक्टर असल्यामुळे आता जोताने शेती कमी झाली आहे. आता लोक नवीन युगात चालले आहेत, त्यामुळे कधी भेट बघायला मिळत नाही. बैल पण कमी झाले. त्यामुळे आपण आता बघतोय पारंपरिक पद्धतीने शेती, ब जोताने शेती कशी केली जाते, पहिले लोक कसं नागर नांगरट करायचे, ते व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळत आहे. तर शेवटपर्यंत बघा, वेळ लागतो थोडा. जमीन पण तशी नांगरली जाते.
सारखं काय दुसरं काय ए का आला ते का फसून आलास?
हा घेते ना रोकडे पकडा.
तू पण जात धरत ए तू पण जात धरत जात धरत.
कासरू दे, कासरू आहे का ते खांद्यावर बाप्या.
दोघं गेला दोघं.
हा चलत आला काय माझा बाबू परसन बिस्किट खावा हवा बसून खावा ते.
हे ते बघा त्याच्यावर खेळा जावा.
खावा बसून खावा. घे घे
त्या बाबू खेळवा जावा.
खावा खावा ते दे का चोखून दे का.
हा घ्यावा काय ना पण तुम्ही कुटुंब काढेपर्यंत दोन तासा. हा सपला.
फास्ट पळूक लागलं. जोत धरायला पण मी पण पहिल्यांदा जोत धरलं, खूप मजा आली जोत धरायला. बैलांची नांगरणी एक नंबर असते ट्रॅक्टरपेक्षा. नांगरणी करायला खूप वेगळीच मजा असते मित्रांनो. कोकणात हे अनुभवायला मिळतं म्हणजे पेरणी. आता पाऊस प आम्ही भिजवणीची आहे म्हणजे पाऊस पण लागतो आहे भरपूर. आज जरा पावसाने विश्रांती घेतली आहे. सकाळी पा भरपूर पाऊस पडत होता, तर जरा विश्रांती घेतली आहे. खूप मजा असते जोत
तू बियाणं टाकायचं भात भात होत
अच्छा होता है.
ती ह्या बियाण्यात नाही पुढे भरपूर काढली ह्या.
भात.
आता नांगरून पण होत आलं आहे, पाच मिनटात होईल नांगरून. आणि भात पेरायला पण सुरुवात केली आहे, तिकडे होत आलं एक मळी पेरून पूर्ण. आणि पाऊस पण यायची शक्यता आहे, पूर्ण काळोख झाला आहे. आता बघूया याच्यानंतर गुट्टं दाता बांधतील, तर तुम्हाला दाखवतो दाता कसा मारतात वरती. म्हणजे भात जे आपलं वरती असतं पेरतो आपण ते वरती खालती जाण्यासाठी पूर्ण जमिनीच्या माहीत झालं आहे. मग आपण गुट्टा कसा बांधतो ते दाखवतो तुम्हाला. नांगर बांधल्यानंतर मिळालं नाही बघायला मला, नांगर बांधून तुम्हाला दाखवायला मिळालं नाही व्हिडिओतून, पण आता गुट्टा बांधतानंतर दाखवतो कसं गुट्टं बांधतात आणि वरती कसं गुट्टं फिरवलं जातं, जमीन कशी प्लेन केली जात केली जाते ते व्हिडिओ तुम्हाला दाखवणार दाखवतो दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे, बघूया. आणि आम्ही जे भात वापरतो ते रत्नागिरी आठ असं भाताचं नाव आहे. तर एवढीच मला माहिती आहे, ते तुम्हाला तुमच्यावरून पोहोचवण्याचा प्रयत्न करतो मी थोडीफार माहिती, मला जेवढं माहीत आहे तेवढं. ते बघा झालं, आता दाखवतो गुट्टा कसा बांधतात दाखवतो, तिकडे जाऊया आपण. आणि मग ढिपळं पण फोडतायत, म्हणजे दात्याला दाता मारताना जास्त व दाता मार मारायला नको, मोठी मोठी ढिपळं आलेत माती वरती, ती फोडाय फोडावी लागते सुरुवातीला. जेव्हा आपण दाता मारणार तेव्हा आणखीन बारीक होईल, आता मोठे मोठे ढिपळं फुटत नाहीत दात्याने. आणि भात वरती कोंबडी वरती येण्यासाठी खूप उशीर लागतो, म्हणून ते ढिपळं फोडतात, आमचे ढिपळं बोलतात त्याला. मातीचे जे मोठे मोठे वरती येते माती जास्त मोठी एकत्र, ती फोडायला लागते. तर मित्रांनो हाच अनुभव कोकणात अनुभवायला मिळतो, अनुभव आपण घेऊ शकतो कोकणात येऊन. बघू शकता तुम्ही दाता बांधतात, तुम्हाला दाखवतो दाता बांधतात कसा बांधतात तो, ते बघा दाता हाणायला गेलेत पुढे ते पुढे ते बघा दाखव दाता कसा बांधतात तो. आणि इकडे कोणे पण खणावे लागतात, ते कोणे पण खणायचं काम चालू आहे ते बघा. अशा प्रकारे कोकणात जर तुम्ही कोकणातले व्हिडिओ बघत असेल तर कोणता भात तुम्ही पेरता ते नक्की कमेंटमध्ये मला सांगा. आम्ही तर रत्नागिरी आठ पेरला आहे, तुम्ही कोणतं भात पेरता? आणि ही आमची भात पेरणी मित्रांनो कोकणात अनुभवला भरपूर काही आहे असं जे आपण करू शकतो. किती मेहनत असते या भात पेरणीमध्ये ते पण दिसून येत आहे आज. आपण जे भात आपण कधी कधी आपल्याला भात नको असतो तेव्हा आपण टाकून देतो. जेव्हा इथे मेहनत करून आपण भात करतो तेव्हा आपल्याला कळतं एक एक कणाची किंमत. भात आपण टाकून देतो तर आपल्याला एका एका कणाची किंमत कळते मित्रांनो. त्या तिथे अनुभव.
आजी दाखवते आहे कसे कोणे खणायचे ते. पूर्वीच्या लोकांना माहीत असतं, आपल्यापेक्षा खूप त्यांना माहीत असतं, त्यामुळे ते दाखवतात कोणे कसे खणतात ते.
अच्छा, पुढे यायचा.
हो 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 हो.
बसल बसल त्याच्या बसल.
बाया आम्ही दोघं जण बसणार.
ओजी तिखट आहे आमच्या चिमण्यापेक्षा. हाय हाय.
आता कसा बांधतात बघा.
काका, आम्ही दोघं जण बसणार.
मी मग पोर तिखट आहे.
हा दोघं जण बसा, दोघं जण बसा.
आम्ही तुम्ही
थांबा थांबा, आधी बांधूया, थांबा.
थांब थांब
दोघं जण बसा एकटाय.
दोघं जण बसूया. हो होती का? दोघं जण बसूया.
साईडने जा,
काय?
चारी पण घेऊन जा.
चल इकडे ये.
थांब थांब थांब
ये रे. ये आधी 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 येत ना येत ना येत ना. ये ये बारा ये ये बारा ये ये रे ये रे ये रे हा इकडे इकडे.
कसा बापा?
ओढ. थांब जरा लय का. ये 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 या दे या दे
आता बस.
आधे ये या दे आधे ये
तरी बस. बस.
या दे आधे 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 आधे
आता आता तरी बस.
ओढ. या दे ये ये बारा ये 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 बारा ये रे
थांब तू थांब थांब तू थांब तू नंतर तू बस,
इकडे मार
काय?
नंतर तू बस.
इकडे हा ये बार ये बरोबर रे ये इकडे दांडे शिकायला ये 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 बारा ये.
बारा ये या दे या दे ये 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 हा, जा. या. आता मारून झाल्यानंतर रुजू बसवायचा.
नाही. आता बसा काका इकडे बाप्पा बाई.
या दे, अरे ये ये. हा तुका नंतर काम थोड्या वेळाने.
काका.
ये. अरे.
पप्पा इथं नाही.
ए, हा. ए.
एवढे एवढे
वरादे, ये, वरादे, वरादे.
परत
या दे. या दे. अरे, ये, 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 या.
कामच असतं.
हा.
सगळं खेळ कसा आहे, कशाचा खेळ आहे?
ते काय बोलतात त्याच्यावर.
त्याच्या नाकात जी दोरी आहे ना,
हड.
म्हणजे ते व्यसन.
ती व्यसन इकडे मारली ना इकडे आणि बोलला ना इकडे, तर तो इकडे इकडे जाणार.
ए, पुढं, पुढं. ये, ये, ये.
इकडे वडली की तो इकडे इकडे गेले की इकडे जाणार. असं आहे.
या दे.
दोघांची वेगवेगळी वडावी लागते दोघांची.
या दे, ये. ये, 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 ये.
हं. अरे बता, बाली जाने से कुछ नहीं होता है.
भात कसं कोकणात पेरतात ते तुम्ही बघितलं असेल. पारंपरिक पद्धतीने भात पेरणी. तर भात पेरून झालं आहे, गुट्टा पण मारून झाला आहे, आता घरी चाललो आहे. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ हा? मित्रांनो, आम्ही रत्नागिरी आठ हे बियाणं पेरलं आहे. तर हे बी तुम्ही कोणतं बियाणं पेरता? तुम्ही जर शेतकरी कोण व्हिडिओ बस बघत असेल, तुम्ही कोणतं बियाणं पेरता आणि कुठलं बियाणं चांगलं आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, झालं आहे पूर्ण पेरून बिरून. तर हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? आणि पाऊस येण्याची पण शक्यता आहे आता, आता पूर्ण काळोख झाला आहे. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर असे जर नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील तर माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.